क्या बात है. सर्वप्रथम उदगीरकरांचे आणि आयोजकांचे खूप खूप आभार म्हणेन, आधारस्तंभ मी म्हणेन, कारण महाराष्ट्रभर सर्वच नेत्यांबरोबर कार्यक्रम करत असताना सगळ्यांचीच ओळख असते, सगळ्यांसाठी गाणं गावं लागतं, सगळ्यांबरोबर फिरावं लागतं. पण आपुलकी आणि एक आपलापणा जो मला दादांना बघून नेहमी वाटतो, आपल्या भाऊंना बघून जो वाटतो, तो मला वाटतं की हा सर्वांना तुम्हाला वाटतंय का? भाऊंबद्दल तुम्हाला तेच प्रेम, तीच आपुलकी वाटते का? क्या बात है. आता त्यांच्या शब्दाला मान देऊन खरं तर मी दुसरं गाणं गाणार होतो, पण आता
कस्तुरबा नेहरूची कमळाबाई होती, गांधीची कस्तुरबा नेहरूची कमळाबाई होती, पण लाखात एक माझ्या भीमाची रमाई होती.
लाखात एक अशी माई रमाई होती, पण लाखात एक अशी माझ्या भीमाची रमाई हो.
नांदण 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 होत रामाचं नांदण, भीमाच्या संसारी जसं टिपूर चांदण. नांदण नांदण होत रामाचं नांदण, नांदण नांदण होत रामाचं नांदण, भीमाच्या संसारी जसं टिपूर चांदण, भीमाच्या संसारी जसं टिपूर चांदण. धनी असता मुलका तिरी पार पाडी कर्तव्य सारी, धनी असता मुलका तिरी पार पाडी कर्तव्य, धनी असता मुलका तिरी पार पाडी कर्तव्य सारी. पाणी श्रमान शेंदण, पाणी श्रमान शेंदण, होत रमाच नांदण, नांदण नांदण होत रमाच नांदण.
देश के देश के सभी गद्दारों को सबक सिखा देंगे हम भीम जी का. अरे एक ना एक दिन वो ख्वाब पूरा करेंगे हम भीम जी का. मराठवाड़ा नामांतर तो कुछ भी नहीं है यारो, हम चाहे तो पूरे हिंदुस्तान पे नाम लिख देंगे भीम जी का. हम चाहे तो लिख देंगे नाम भीम जी का, हम चाहे तो लिख देंगे नाम भी. कारण माग ना कोणी अरे पुढंच आम्ही, माग ना कोणी पुढंच आम्ही. आपल्या सर्वांनी, तुम्ही सर्वांनी इतके वोट देऊन संजू भाऊला आज आमदार केलं, ते आज कॅबिनेटमध्ये आहेत. आणि मी तुम्हा सर्वांना विनंती करेन की असा माणूस दिल्लीमध्ये जायलाच हवा, कारण का जो माणूस इथे छाती ठोकपणे बाबासाहेबांची बाजू मांडतो तो तिथे किती बाजू मांडेल. मागे ना कोणी अरे पुढंच आम्ही, मागे ना कोणी पुढंच आम्ही, आलो या साऱ्यांच्या मोर, आता आलो या साऱ्यांच्या मोर. अरे मागे ना कोणी पुढंच आम्ही, मागे ना कोणी पुढंच आम्ही, आलो या साऱ्यांच्या मोर, आता आलो या साऱ्यांच्या मोर. भीत नाही कोणाच्या बाबाला ही भीमाची पोर, भीत नाही कोणाच्या बाबाला ही भीमाची पोर, भीत नाही कोणाच्या बाबाला ही भीमाची पोर, अरे भीत नाही कोणाच्या बाबाला ही, भीत नाही कोणाच्या बाबाला ही, भीत नाही कोणाच्या बाबाला ही. मागं ना कोणी पुढंच आम्ही, मागं ना कोणी पुढंच आम्ही, आलो या साऱ्यांच्या मोर, आता आलो या साऱ्यांच्या मोर. भीत नाही कोणाच्या बापाला ही भीमाची पोर, अरे भीत नाही कोणाच्या बापाला ही. मॉनिटर वाढव रे.
ये गुलामी का टूट गया। भीम एक ऐसी रोशनी है जिसने उजाला की उजाला कर डाला. भीम एक ऐसी रोशनी है जिसने उजाला की उजाला कर डाला. और हमें जो अंधेरे में रखना चाहते थे उनका तो मुंह ही काला कर डाला. गुलामी का टूट गया जाल, गुलामी का टूट गया जाल, ये गुलामी का टूट गया, ये गुलामी का टूट गया जाल. भिखारी बने हैं माला माल.
हे सगळी पोरे, सगळे पोरांनी एन्जॉय करायचं, सगळ्यांनी आवाज द्यायचा कोरस.
गुलामी का टूट गया जाल, ये भिखारी बने हैं माला माल. मला वाटतं भिकारी बने हैं माला माल. माझा समाज कधी भिकारी नव्हताच. तो दबलेला पिचलेला आणि त्याला नेहमी मागे ठेवलं, कारण त्यांना माहिती होतं यांच्यापैकी असे एक दोन आले संजय भाऊ सारखे आणि आमच्या शिंदे परिवारासारखे, तर शिंदेच्या पुढे शाही लागायला आम्हाला वेळ लागला का? टीव्हीला दिसायला वेळ लागला का? कारण फक्त आणि फक्त मी असेल, बनसोडे दादा असतील, आम्ही सगळे जिथे कुठे पोहोचलो असू ते फक्त आणि फक्त डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्यामुळेच. म्हणून आम्हाला गर्व वाटतो की आम्ही बाबासाहेबांची लेकरं आहोत. आम्ही कुठेही असो. तुम्ही बघितलं असेल, ज्या वेळेला मी बिग बॉसला गेलो तेव्हा माझ्या एंट्रीला आम्ही गाणं गायलं होतं, ज्याचा रुबाब राजे शाही. मला बऱ्याच लोकांनी सांगितलं की अरे तू अशा जागेला चाललायस आणि तू बाबासाहेबांचं जर गाणं गायलं तर बाकीचा समाज नाराज होईल, ते तुला वोट नाही करणार. मी त्यांना एवढंच म्हणालो, नाराज कोण होतं, कौन आता है कौन जाता है इससे फर्क नहीं पड़ता है. कौन आता है कौन जाता है इससे फर्क नहीं पड़ता, फर्क इससे पड़ता है कि कौन आके छा जाता है. गुलामी का टूट गया जाल, ये भिखारी बने हैं माला, वो भिखारी बने हैं माला, ये है मेरे भीम का कमाल, भिखारी बने हैं माला माल, ये है मेरे भीम का कमाल. गुलामी का टूट गया जाल. गाणं का माझ्या बरोबर? गुलामी का टूट गया जाल, भिखारी बने हैं माला माल, ये है मेरे मेरे ये है मेरे गुलामी का टूट गया जाल, गुलामी का टूट गया जाल, ये है मेरे भीम का कमाल, गुलामी का टूट गया जाल.